पितृपक्षाच्या नैवेद्यामध्ये काही पदार्थांना खूप महत्त्व आहे. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे उडीद वडे म्हणजेच मेदूवडा. सोडा न वापरता आतून जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत असे मेदूवडे कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मेदूवडा बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम बिनसालीची उडदाची डाळ सहा तासापूर्वी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातली होती. आता पावसाळा आहे म्हणून मी इथे सहा तास भिजत घातली आहे. उन्हाळ्यात चार तासात पण डाळ व्यवस्थित भिजते. इथे तुम्हाला दाखवते, असे डाळीचे तोडले की असे व्यवस्थित तुकडे होत आहेत, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे. आता ह्या डाळीतलं पाणी आपल्याला पूर्ण निथळून काढायचं आहे. इथे एका पातेल्यात मी गाळण ठेवलेली आहे आणि त्यात आता ही डाळ मी गाळून सर्व पाणी त्यातलं निथळून काढणार आहे. डाळीतलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. इथे सर्व डाळीतलं पाणी मी निथळून काढलेलं आहे आणि डाळ एका दुसऱ्या भांड्यात घेतलेली आहे काढून. डाळीत पाण्याचा अंश जास्त राहिला तर आपलं वड्याचं मिश्रण पातळ होतं, त्यामुळे आपल्याला हे पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे. फक्त पाणी निथळून काढायचं आहे, खूप जास्त कोरडी पण करायची नाही डाळ. आता ह्या डाळीतली थोडी थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाणी न घालता आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात इथं वापर करायचा नाहीये. पाणी न घालता अशा प्रकारे मी डाळ एकदम बारीक करून घेतलेली आहे. इतपतच घट्ट आपल्याला ठेवायची आहे. वाटताना जर डाळ बारीक होत नसेल तर तुम्ही थोडंसं चमचाभर पाणी घेऊ शकता, पण जास्त पाणी घ्यायचं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. इतपतच घट्ट ठेवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त पातळ करायची नाही. इथे सर्व डाळ मी वाटून घेतलेली आहे. काही जण हे मिश्रण हलकं होण्यासाठी सोड्याचा वापर करतात, पण आपण इथे सोडा न वापरता इथे एक एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत. हे मिश्रण आता आपण थोडंसं पाण्याचा हात लावून फेटून घेणार आहोत. त्यासाठीच इथे मी अशी पसरट ही कढई घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित फेटता येईल. आता हे मिश्रण असं एकदम जड लागते, जसं जसं ते हवा भरली जाईल या मिश्रणात तसं तसं हे मिश्रण हलकं होत जातं. पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे असंच एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. मी इथे हाताने फेटते, तुम्ही विस्करच्या मदतीने पण फेटू शकता.
सोड्याचा वापर केला तर वडे खूप तेल पितात, त्यामुळे इथे आपण सोडा वापरणार नाहीये. जर तुम्हाला ही स्टेप अवघड वाटत असेल तर तुम्ही सोडा वापरू शकता, पण अगदी पाव चमच्यापेक्षा कमी सोड्याचा वापर करायचा. पाच ते सहा मिनिटं मी चांगलं हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे. मिश्रण आता पहिल्यापेक्षा एकदम हलकं लागायला लागलेलं आहे आणि मिश्रणाचा रंग पण चेंज झालेला आहे. फेटण्याच्या अगोदर असं पिवळसर दिसत होतं आणि आता पांढरट असा रंग आलेला आहे हलकासा. आता आपण वडे तळण्यासाठी हे मिश्रण तयार झालंय की नाही ते चेक करूया. थोडंसं मिश्रणाचा गोळा असा इथे एका वाटीत मी पाणी घेतलेलं आहे, त्यात घालायचा. गोळा पाण्यात खाली तळाला बसला नाही, वर पाण्यावर तरंगतोय, म्हणजेच आपलं हे मिश्रण वडे तळण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यात आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि इथे मी अर्धा चमचा जिरे घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे ओल्या नारळाचे बारीक काप घालू शकता किंवा अद्रक पण किसून घालू शकता. आणि वडे कुरकुरीत होण्यासाठी मी इथे चार चमचे तांदळाचं पीठ ॲड करते. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ तुमचं मिश्रण जसं घट्ट पातळ झालेलं आहे त्यानुसार कमी जास्त तुम्हाला लागू शकतं. घातलेले सर्व जिन्नस चांगले मिश्रणात मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण वडे तळायला घेऊयात. वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मागे एकदा मी मेंदू वड्याची रेसिपी केली होती, त्या त्यामध्ये मी स्टीलची कढईमध्ये वडे तळले होते, तर कढई खूप खराब झाली होती. त्यामुळे तुम्ही अशी चूक करू नका, स्टीलच्या कढईमध्ये कोणतेही पदार्थ तळू नका. वडे तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम झालंय का चेक करूयात. तेल आपल्याला मध्यम गरम करायचं आहे. थोडंसं मिश्रण घालून बघूया. तेल अजून व्यवस्थित गरम झालेलं नाहीये, मिश्रण खालीच तळालं आहे. मिश्रण पटकन असं वर आलं आणि करपलं नाही की समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस मी आता कमी केलेला आहे. वडे सोडताना फक्त गॅस कमी करून घ्यायचा आहे. वडे मला हातानेच तेलात सोडता येतात, पण तुम्हाला ज्यांना वडे हाताने तेलात सोडता येत नाही त्यांच्यासाठी मी एक ट्रिक दाखवते. इथे मी ही चहाची गाळणी घेतलेली आहे, ती पाण्यात अशी बुडवून घ्यायची आहे ओली करून, कारण हे मिश्रण चिकट असतं म्हणून. आणि वड्याचं थोडंसं आपण मिश्रण घेऊन ह्या गाळणीवर असं आपण लावून घ्यायचं आहे. बोटाला पाणी लावून हे इथे ओल करून घ्यायचं आहे. थोडासा चपटा करून घेऊया आणि हा आपण आता इथे तेलात सोडणार आहोत.
पुन्हा एकदा हे पाण्यामध्ये गाळणी ओली करून घ्यायची आहे. अजून एक वडा आपण तेलात सोडून घेऊया. बाकीचे वडे मी हातानेच करणार आहे. हा आधी टाकलेला वडा थोडासा असा सोनेरी रंगावर तळला गेला आहे आणि वरती तरंगायला पण लागलेला आहे. गॅस आता मी मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे वडे चांगले खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तीन ते चार वडे एका वेळेला आपण तळू शकतो. जास्त वडे एका वेळेला टाकायचे नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी झालं की वडे तेल खूप शोषून घेतात. दोन ते तीन मिनिटं चांगला मध्यम गॅसवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं चांगले दोन्ही बाजूने असे सोनेरी रंगावर वडे आपण तळून घेतलेले आहेत. आता इथे एका मी चाळणीवर काढून घेते. बाकीचे वडे मी आता हातानेच करून घेणार आहे. त्यासाठी इथे पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मिश्रण थोडंसं हातात घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे गॅस कमी केलेला आहे आणि असा अंगठ्याने शेप द्यायचा आहे आणि अंगठ्याने इथे मध्ये होल करायचा आणि अशा प्रकारे तेलात सोडायचं आहे. ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी मी गाळणीची पद्धत दाखवलेली आहे. अशा प्रकारे आता मी इथे तीन ते चार वडे तेलात सोडून घेते. मिश्रण व्यवस्थित परफेक्ट झालं की ते हाताने पण पटकन करता येतात. गॅस कमी करून आपल्याला हे वडे सोडायचे, ही काळजी घ्यायची. वडे सोडून झाल्यावर गॅस परत मध्यम करायचा आहे. आता हे आधी टाकलेले वडे मी पलटून घेते. आपल्याला वरूनच कळतं खालच्या बाजूने ते व्यवस्थित तळले गेलेत, सेट झालेत. अशा प्रकारे आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. इथे तुम्हाला मी दाखवते. मस्त असे कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. तोडून पण तुम्हाला दाखवते. आतून मस्त असे जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण या पितृपक्षाच्या नैवेद्यामध्ये मी सांगितलेल्या टिप्स वापरून अशा प्रकारे हे कुरकुरीत वडे तयार करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बे बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.